नमस्कार मंडळी, Swati Shantinath या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. एक स्पेशल रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. 1.25 किलो रवा घेतलेला आहे. एका वाडग्याने मोजून घेतला तर तो एक वाडगभर झालेला आहे. त्याच वाडग्याने आपण पुढचं बाकीचं सगळं साहित्य घेणार आहोत. तर रवा खूप छान भाजून घ्यायचा आहे. मी कोरडाच रवा भाजून घेणार आहे. ह्या ठिकाणी रवा कोरडा भाजल्यामुळे त्यातलं सगळं मॉइश्चरायझर निघून जातं, त्यामुळे तो पटकन भाजला जातो तुपामध्ये. रवा आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. उपीट किंवा शिरा करताना रवा जेवढा जास्त चांगला भाजाल तुम्ही तेवढा आपला पदार्थ फळफळीत आणि चविष्ट होतो. तर मला जवळपास अर्धा तास लागलेला आहे ह्या ठिकाणी रवा भाजण्यासाठी. कोकणामध्ये होम झाला की दुसऱ्या दिवशीपासून पालखी घरोघरी फिरते. काही ठिकाणी नैवेद्य असतो तर काही ठिकाणी आपल्या आवडीनुसार पालखीसाठी काहीतरी गोडधोड करतात, कारण पालखीसोबत जी आलेली मंडळी असते त्यांच्यासाठी काहीतरी प्रसाद गोडधोड काहीतरी केलं जातं. कोणी सरबत करतं, कोणी शिरा करतं, कोणी विकत आणतं किंवा कोणी फळं देतात. तर आम्ही हा पालखीसाठी 1.25 किलोचा शिरा करतो दरवर्षी, तोच मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. रवा भाजताना सतत ढवळत राहायचं आहे, अजिबात थांबायचं नाही, कारण खाली रवा लागू शकतो. मी हे जाड बुड्याचं पातेलं घेतलेलं आहे, त्यामुळे तेवढं खाली लागणार नाही, पण तरी पण जर एखादं पातळ बुडाचं भांडं असेल तर ते लागू शकतं. तर त्यासाठी मंद आचेवरच भाजायचं आहे आणि बराच वेळ ढवळत राहायचं आहे, अजिबात थांबायचं नाही आहे. तुम्ही आदल्या दिवशी हा रवा भाजून ठेवला तरी चालतं, त्यामुळे आपले काम सोपे होते. घरातसुद्धा जेव्हा तुम्ही रवा आणता तेव्हा तो आधीच चाळून व्यवस्थित भाजून ठेवा, म्हणजे त्यामध्ये किडी अजिबात होणार नाहीत. आणि जेव्हा करायचं असेल तेव्हा वाटीनी मोजून घ्यायचा, म्हणजे आपल्याला करायला सोपा पडतो तो. आता आपला रवा भाजून झालेला आहे, तो आपण एका परातीत काढून घेणार आहोत. किती छान रवा आपला व्यवस्थित भाजला गेला आहे, बघू शकता तुम्ही. आता मी त्याच भांड्यामध्ये 1 लिटर तूप घेतलेलं आहे. जर तुम्ही 1.25 किलो रवा घेतला तर 1.25 किलोच ॲक्च्युली तूप घ्यायचं असतं, पण जास्त तूप आम्हाला आवडत नाही म्हणून मी 1 लिटर तूप घेतलेलं आहे, पण तुम्ही 1.25 लिटर घेऊ शकता. आता तुपामध्येही थोड्या वेळ आपल्याला हा रवा चांगला भाजून घ्यायचा आहे, चांगला गुलाबीसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. 1 किलोच्या रेशोमध्ये मी तुम्हाला शिऱ्याचं प्रमाण सांगते. 1 किलो जर रवा असेल तर 1च किलो तूप घ्यायचं आहे आपल्याला. 1 किलो रवा, 1 लिटर तूप, 1 किलो साखर आणि 2.5 पट दूध किंवा पाणी, तुमच्या आवडीनुसार काही घेऊ शकता. आणि ड्रायफ्रूट त्यामध्ये टाकायचे आहेत, थोडी वेलचीपूड टाकायची आहे. परफेक्ट प्रमाण आहे हे या शिऱ्याचं.
तर ह्या प्रमाणात जर तुम्ही शिरा केला तर तो अजिबात फसणार नाही आणि मंद आचेवर भाजायचा आहे हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. तर आता ह्या स्टेजला आपण ह्यामध्ये ड्रायफ्रूट घालून घेऊया. जेव्हा तुम्ही तूप गरम करता तेव्हाच ड्रायफ्रूट घातले तरी चालतात, पण ते जास्त तळले जातात, काही लोकांना ते आवडत नाही, म्हणून रवा भाजत असताना अर्धा रवा होत आला त्याच्यानंतर घातले तरीही चालतात, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. यात 2-3 पिकलेली केळी घातली तरी चांगला स्वाद येतो. तूप कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि नंतरच रवा घालायचा आहे. रवा फसफसून वर आला पाहिजे तेव्हाच तो शिरा छान फळफळीत असा होतो. शिरा करताना ही एक महत्त्वाची टीप आहे. मला 20 ते 22 मिनिट झालेले आहे रवा भाजून. अजून थोडा वेळ आपल्याला भाजावा लागणार आहे. थोडासा कच्चा वाटतोय हा आपल्याला, तर चांगला गुलाबीसर होईपर्यंत हा रवा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता खाली अजिबात लागलेला नाही आहे, किती छान भाजला जातोय बघा रवा आपला. तर अशाच पद्धतीने हा जवळपास आणखी 15-20 मिनिटं भाजावा लागणार आहे. पालखी आल्यानंतर फक्त 10 ते 15 मिनिटं थांबते आपल्या घरी, पण त्याची तयारी करायला मात्र खूप वेळ जातो आणि त्याची वर्षभर वाट बघत असतात लोकं पालखी दारात येण्यासाठी. अंगणात सारवण केलं जातं, रांगोळी काढली जाते, लक्ष्मीची पावलं काढायची असतात, ढोलासाठी वेगळी रांगोळी काढायची असते. काही लोक मुंबई पुण्याला नोकरीच्या निमित्ताने जातात, पण त्यांची गावाला घरं असतात, मग ते खास पालखीसाठी शिमग्याच्या दरम्यान सुट्टी काढून गावी येतात पालखी घरात घेण्यासाठी. पालखीला नवसही बोलला जातो आणि मग जर तो नवस पूर्ण झाला तर पुढच्या वर्षी तुम्ही तो नवस फेडायचा असतो, अशी पद्धत आहे. नवस तुम्ही काहीही बोलू शकता, 5 नारळाचं तोरण, 21 नारळाचं तोरण किंवा 1.25 किलोचा पेढा किंवा साडी नेसवायची, असा कुठल्याही प्रकारचा नवस तुम्ही बोलू शकता. तुम्ही बघू शकता रवा आपला खूप छान गुलाबी रंगावर भाजून झालेला आहे. आता ह्या स्टेजला आपण ह्यामध्ये दूध घालून घेणार आहोत. एक वाडगंभर म्हणजे 1.25 लिटर दूध घातलेलं आहे आपण ह्या ठिकाणी. तसेच अजून 1.5 लिटर आपण पाणी घालून घेणार आहोत. त्याच वाडग्याने मोजून आपल्याला पाणी घालायचं आहे. बघू शकता तुम्ही, पाणी घातल्यानंतर लगेचच आपल्याला खूप छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये गाठी होता कामा नये. गाठी जर झाल्या तर त्यामध्ये साखर नीट मिक्स होणार नाही, त्यामुळे व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचं आहे. आणि गाठी जर झाल्या असतील तर त्या फोडून घ्यायच्या आहेत आपल्याला. बघू शकता तुम्ही, खूप छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा ढवळत आलेलं आहे व्यवस्थित. एवढं सगळं पाणी आणि दूध हा रवा ॲब्झॉर्ब करून घेणार आहे. आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे. बघू शकता झाकण काढल्यानंतर पूर्ण दूध आणि पाणी त्यांनी ॲब्झॉर्ब करून घेतलेलं आहे. आता आणखी थोड्या वेळ त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे.
आता ह्या स्टेजला आपण त्यामध्ये साखर घालून घेणार आहोत. 1.25 किलो साखर घेतलेली आहे आपण ह्यामध्ये. आणि आता साखर खूप छान ह्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. अगदी खालपर्यंत मिक्स करायची आहे. आणि खालपर्यंत मिक्स करून झाली की परत एकदा त्याच्यावर झाकण ठेवून 10 मिनटं फक्त साखर विरघळेपर्यंत ठेवायचं आहे. जास्त वेळ ठेवायचा नाही, नाहीतर खालून लागण्याची शक्यता असते त्याला. त्यामुळे फक्त 10 मिनटं त्याला निमरट ठेवायचं आहे. बघू शकता तुम्ही, व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता वेलची पूड घालून घेतलेली आहे आपण यामध्ये. वेलची पूड घालून झाली की जरा झाकण घालून फक्त 10 मिनटं ठेवायचं आहे. मिक्स करून चांगलं वेलची पूड पण मिक्स करून घ्यायची आहे. मंडळी, तुम्ही बघू शकता जेव्हा आपण रवा ह्या पातेल्यामध्ये घातला होता तेव्हा तो रवा तळाशी होता आणि तो किती फुललेला आहे बघा. म्हणजे हे प्रमाण आपलं परफेक्ट आहे. पूर्ण वर पातेल्यापर्यंत तो रवा आलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही जर शिरा केला तर नक्कीच तुमचा शिरा चांगला होणार आहे. जर माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, झाकण घालून घेणार आहोत आपण आणि बघू शकता आपला शिरा तयार झालेला आहे आणि किती फळफळीत झालेला आहे बघा. परत एकदा आपण ह्याच्यावर झाकण घालणार आहोत. देवासाठी शिरा केल्यानंतर त्यावर तुळशीचं पान घालायला विसरू नका, शास्त्र असतं तसं. तर ह्या ठिकाणी मी आता तुळशीचं पान घालून घेते आहे, मगच देवाला नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही बघू शकता मंडळी, पालखी आपण घरात आणून आसनावर बसवलेली आहे. आता ह्याची पूजा केली जाणार आहे. व्यवस्थित पूजा केली जाते ह्याची. ह्याला नैवेद्य दाखवला जातो, गुळाचा नैवेद्य वेगळा दाखवला जातो. तशी प्रथा आहे पहिल्यापासून तो गुळाचा नैवेद्य दाखवण्याचा. नंतर तुमचे जे काही नैवेद्य असतील ते दाखवले जातात. जसं आता आम्ही शिरा दाखवणार, काही ठिकाणी पुरणपोळीसुद्धा केली जाते, काही ठिकाणी श्रीखंडपुरी केली जाते, काही धूप दीप नैवेद्य अशी षडोपचाराने पूजा केली जाते पालखीची व्यवस्थित. ही पालखी वाघजाईची आहे. प्रत्येक एरियानुसार प्रत्येक देवीचं नाव हे वेगवेगळं असतं. देवरुखच्या देवीचं नाव सोळजाई आहे.
तर ही संपूर्ण पालखी पूर्ण गावभर प्रत्येकाच्या घरात फिरायला जवळपास 8-10 दिवस लागतात. रात्री जेव्हा ही पालखी सानेवर जाते तेव्हा प्रत्येकाची पूजा असते मानाची आणि त्यानुसार ते वेगवेगळे कार्यक्रम करतात. नमन असतं, त्याच्यानंतर ऑर्केस्ट्रा असतो, लहान मुलांचे कार्यक्रम असतात, बायकांचे कार्यक्रम असतात, असे भरपूर नाटक असतं, असे भरपूर कार्यक्रम त्या ठिकाणी असतात. कोकणातले सगळे सण मंडळी रीती पद्धतीने साजरे केले जातात, त्याच्यामुळे वर्ष कुठे निघून जातं कळतही नाही. आत्ता हा सण आला की परत दुसरा सण, दुसरा सण आला की तिसरा सण आणि सगळे असेच साजरे केले जातात एकत्र येऊन. त्यामुळे ते सण साजरे करताना एवढा आनंद वाटतो. आता तुम्ही बघू शकता आपण ढोलाची पण पूजा करणार आहोत या ठिकाणी. व्यवस्थित ढोलाची पण पूजा केलेली आहे. ही सगळी पूजा होईपर्यंत आपण शिरा डिशमध्ये भरून घेतलेला आहे आणि आता पूजा झाली की लगेचच सगळ्यांना तो द्यायचा आहे. पूजा झाल्याशिवाय आणि नैवेद्य दाखवल्याशिवाय तो प्रसाद आपण कोणालाही देऊ शकत नाही. तुम्ही बघू शकता. पूजा झाली की घरातल्या सवाष्णींनी ओटी भरून घ्यायची असते देवीची. एक ओटी मानाची असते आणि बाकीच्या ज्या ओट्या असतात त्या सवाष्णींनी स्वतःच्या स्वतः भरायच्या असतात. तुम्ही बघू शकता पूजा आता व्यवस्थित संपन्न झालेली आहे. पालखीबरोबर येणारी ही सगळी मंडळी दिवसभर या पालखीबरोबर फिरत असतात आणि ज्या ज्या वाडीत येते पालखी त्या त्या वाडीतली लोकंसुद्धा त्यांच्यासोबत फिरत असतात. तुम्ही बघू शकता आता ह्या ठिकाणी एवढे दिवसभर फिरूनही ते लोकं अजिबात थकत नाहीत, एवढे फ्रेश असतात ते सगळीकडे फिरून. देवाचीच ताकद असते ही सगळी, बघू शकता तुम्ही. आता ही सगळी मंडळी बसलेली आहे, यांना आता आपण सगळ्यांना प्रसाद देणार आहोत. आता ओटी मी भरून घेणार आहे देवाची. वर्षभरातून एकदा पालखी आपल्या दारात येते, पण एवढं छान वाटतं आणि एवढं प्रसन्न वातावरण असतं. आतमध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता देवीला किती छान सजवण्यात आलेलं आहे, किती प्रसन्न मूर्त्या वाटतायत देवीच्या. हे सगळं मी जवळून दाखवण्याचा प्रयत्न तुम्हाला केलेला आहे, पण पिरियड एवढा कमी असतो, तेवढ्या कमी पिरियडमध्ये हे सगळंच दाखवणं शक्य नसतं. तर जेवढं मला दाखवता आलं तेवढं मी दाखवलेलं आहे. ह्या ठिकाणी बघू शकता तुम्ही, ही सगळी मंडळी या ठिकाणी उभी आहेत. देवाचा आता नारळ मिस्टर आता माझी पूजा करतायत. त्यांची पूजा झाली की मानाचा नारळ मानवून घ्यायचा असतो.
आणि गाऱ्हाणं घालायचं असतं त्या ठिकाणी. जर तुमच्या काही नवस असेल, आजारपण असेल, त्यासाठी नवस कोणाला बोलायचं असेल तर तो नवस या ठिकाणी बोलला जातो. आता बघू शकता तुम्ही, बाहेरची मंडळी थोडी रिलॅक्स झालेली आहेत. आता ह्यांनी सगळ्यांनी प्रसाद घेतलेला आहे आणि आता ही सगळी निघायच्या तयारीत आहेत. बघू शकता तुम्ही, ही सगळी वाडीतली मंडळी आहेत आपल्या काही काही या ठिकाणी. नैवेद्य दाखवेपर्यंत आणि पूजा होईपर्यंतच तेवढी ती रिलॅक्स होतात, नाहीतर त्यांना सतत धावावं लागतं. तरी पण प्रसन्न मुद्रेने हे सगळं करत असतात ते. तशी कोकणात घराला घरं लागून सिटीसारखी नसतात.
राजेश त्याची बोलत होती की माझ्या पोरगा नोकरी लागू दे, नोकरी लागल्यानंतर पाच पाहुणा मोठे सलामतीचे आहेत, माहेर सासू भेटले आहेत, ज्या ज्या ठिकाणी असतील त्या त्या ठिकाणी त्यांना सुखी सांभाळायचे, मुलाबाळांना सगळ्या लेकरांना सांभाळायचे, चार पैसे पैसे मिळून त्याला सव्वाशे मिळून. बाबा सोमबा गणपती गजानन पाहुणा पाहुणा आहे या रखवालीचं नारळ ठेवले मान्य करून घेऊन या वर्षी पण पुढच्या वर्षी रखवाली.
वाजवा वाजवा म्हणून.
बेडीच्या वाट्याला कोण आत येत नाही, नुसतं बसून तिथे राहतात. बिल्डिंगवाले. अरे आत या, हे जा प्रेम.
पाहिजे.
बरं ठेवा.